यो काय
रोशन
लाईट जसं तेव्हा काला दिसत.
करतो आम्ही. हे बघा, चलो जेवतो. Welcome to Roshan Ravate vlogs. आणि आता आम्ही आमच्या नाक्यावरती आहेत. आता आरकेकडे जातोय. आज खानवेलवाले येणार आहेत, तर चला निघू इकडनं. तर बसतो आता. गेलाय यो दादा चिंबोऱ्यानं गेलाय, आलाय गौरीचा मामा पोरीनं चिंबोऱ्या डाका ना. आता पोचलो आम्ही आर के गड. कोण इथे? आइए पधारिए टप्पू के बाप.
ओ my God.
अरे
अरे व्हिडिओ काढू नको आमची.
घ्या ना, या या.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या युट्यूब चॅनलमध्ये.
अरे
बघू शकता हेमंत दादा आहे तिथे, हेमंत माढा दादा बाय करा.
हा तुका तुकाचा तुकाऊ.
नागाया बेसना तरप्याची म्युझिक वर नाचा या ठेस, तरप्याची म्युझिक वाजून दे.
वाजून दे अजून.
हा काय गोगल कडू मास्क कडू ना तोंड जरा पुसू धूळ उडले.
तोंड पुसू, मोठी धूळ उडले ना तुझी रस्त्याला.
फार धूळ उडत ना काय.
हो.
नाचाया.
राईडला चाललो आम्ही आता तुका भाऊ सोबत. काय चप्पल नाही घालत? हा खरंच काय आला. श्रावण पालून पालून डायरेक्टली बघा. ओ चलो. तर आपल्याला गरमागरम भज्जी दिलेली.
बघू शकता कशी काढतात.
खाऊन दाखवा ना.
नाही तेवढा नाही आपल्याला.
हे नाही दुसरे ते पट्टी. हा पंजाबी.
पंजाबी पट्टी आहे.
पट्टी. इकडे बघा दादा.
शूटिंग करायला लावले.
हा शूट
कुठे
नाश्ता कराय समजलो. आणि आतमध्ये सारिका पाचलकर वगैरे.
पोस्ट पडेल इंस्टावर.
खानवेलकर. अरे
बघितला की नाही? बघितलं की नाही?
नमस्कार.
बघितलं ना?
अरे ताई पण आले, कवा आलीस?
आज मी तर कधी चालेल. पहिला नंबर माझा.
एक पाय दगडावर, दोन हात डोक्यावर.
लगे गाणं पण करून घेतलं.
आपले रोहित डावरे टेरे टेरे टेरे.
रोहितजी.
अरे माडा साहेब सर
कॅमेरामॅन फोकस करतो.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
बरे आहेत ना?
आज सगळेच आले तरी सर, स्टुडिओवाले पण आले सगळे.
आज
सिंगर स्टुडिओवाले सगळे आले. बबलू पण आला ना?
कुठे आलात?
आहे ना.
कुठे?
ऑन the way आहे इकडे.
तुम्हाला फोन केला तर बोलतो चला, बोलतो पक्याकडं.
तुमच्यासारख्याच ऑन the way. मीटिंग आहे आपली आज.
बापरे, आज
हो.
कसली मीटिंग आहे?
पब्लिक पब्लिक फुल पब्लिक.
त्यांचा काहीतरी विषय असेल असा नकल त्यांचे.
सगळे आलेत ना.
मी का बोलतो, चला विषय म्हणतो म्हणजे की काय.
चला.
तुका भाऊने नाश्ता पुन्हा घेतलाय सर्वांसाठी. आता सर्वांसाठी आता नाश्ता घेऊन चाललोय आम्ही.
हा बघा.
पेमेंट वगैरे करतो आणि चला.
शैलिका घेऊन जा.
तर बघू शकता मित्रांनो, आपण आज इथे जेवायला बसलेलो आहेत. अजून काय आणलेलं नाही, पण थंड वगैरे घेतोय सर्वजण. बबलू सर आहेत, बघू शकता. इकडे संजीवनी आहे, सारिका आहे, संजना आहे आणि ब्लॉगर दिले.
आणि आपले आपले तर ओळखीत नाही कोण आपल्याला, मग कपूर आज
तुला गाणं येतो ना? फोटो काढ ना.
मला कोण नाही ओळखी, याला विचार ना.
ताव मला मलाच लागले भूक.
आणि जेवण आता करतो आम्ही. हे बघा, चलो जेवतो. तर जेवण आपलं झालंय. रोशन, कसा वाटला आता जेवण ना? पेट पूजा करके कैसा लगा आपको?
बहुत अच्छा लगा.
<laughs> जेवण सुंदर का? काय ताई, बेस्ट ना आता?
बेसा चला आता.
<laughs>
फार भूक लागेल होती.
चलो. तुका
यो काय?
रोशन तोच वाजवायला. अरे रोशन भाऊ वाजवायला लागले आहेत आपले. अरे तू वाजवील कोण?
ओय चला.
जाम मजा आली, खूप मजा आली नाचायला.
तू वाजव.
भाईच वाजवायला लागला आपले.
ओय, तू वाजवत होता. मला वाटलं दादा वाजवत.
नाही, त्यालाच खेचला आम्ही नाचायला.
वाजवाचा. नाहीतर मी घेते ना. ए, नाही कर, कर, मी मी. ए, नाच ना बघली. तुला लाईट जसं तेव्हा काला दिस.
बापरे.
रेकॉर्डिंग जातात का म्हणजे नाचायला जातात.
ते चला ना, कधी स्टार्ट होणार आहे? चार वाजले.
चल बस कर बस.
बस, हा, या, घे, बोटान दुखलं.
हा, जाम भारी. नाही मग आम्हाला वाटलं का तो वाजवायला लागला, तुम्ही नाचा येतो गाडी ह्योच वाजवत होता.
ए पॅटर्न मस्त वाटलं ए त्याच्या अगोदर आहे बघ.
मला तर वाटेल काय तेच हवा.
अरे पॅटर्न मस्त वाटलं मला.
अरे तुका जर रॅप बघशील तर इथंच तयार केलाय, रेकॉर्डिंग पण केलंय.
हा
थोडस तुला रॅप
प्रोफेशनल फिरावं लागेल तिथं.
घे रोशन, घे ना, तू रेकॉर्ड करून ठेव ना, मी नंतर बनवीन तो.
काय करायचं? पोरी तुझी कमर लचकत जाई, पोरी तू अठरा वर्षाची हाय काय? बॉयफ्रेंड बॉयफ्रेंड कोणाचा आहे? माझा नाही ना?
हा, तुमचा नाही, तुमचा नाही. Boyfriend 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 boyfriend
Boyfriend boyfriend boyfriend boyfriend boyfriend boyfriend.
लाव का
पोरी तुझी कमर लचकत जाई, पोरी तू अठरा वर्षाची हाय काय?
हाय काय? हं.
वाली.
गाणी तर बोललात नाही.
चलो.
शूटिंग करते मी
आपले पहिले
ओ संजीवनी मॅडम,
घरी गेल्यानंतर.
हो चालेल, काय नाही.
हो काय नाही,
ओ संजीवनी मॅडम चालल्या का?
हं. हो, बाय.
पहिल्या पहिल्या पावसात
ब्रो बाय.
चौकात रस्ता लय खराब
तेवढंच
<laughs>
आहे, इकडून विक्रमगडवरून पण खराब आहे,
बघू बघू.
वेलणे पण करायचे
पण इकडून जाणार तर ट्रॅफिक जाम लागत तुम्हाला.
ऑनलाईन करत आहे पेमेंट.
चल चल
चलो
करते घरी गेल्यानंतर.
चल, काय नाही काय नाही.
बाय.